नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज मैत्री ॲग्रो सर्व्हिसमध्ये हा एक प्रोडक्टचं लॉन्च झालेलं आहे आणि प्रोडक्टचं लॉन्च झाले असता अमरावती जिल्ह्यातील चांदूर तालुक्यातील शेतकरी त्यांना पुरस्कृत प्राप्त शेतकरी आपल्यासोबत आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. त्यांनी तब्बल चांदूर रेल्वे तालुक्यात एकाहत्तर लाख रुपयाचा संत्रा बगीचा विकलेला आहे आणि विकला असता त्यांनी एक विक्रम तालुक्यामध्ये विक्रम निर्माण केलेला आहे. त्याबद्दल आपण प्रथम तुमचा आमच्या दर्शकांना परिचय द्या.
मी आमला विश्वेश्वर, चांदूर रेल्वे तालुका येथील शेतकरी आहे. आमला विश्वेश्वर येथील मी अरविंद बकाले शेतकरी आहे आणि माझ्या बागामध्ये पंचवीसशे सत्तावीसशे झाडं आहे आणि त्यापैकी त्यांना हुंड्यात बगीचा दिल्यामुळे त्यांना मला एकाहत्तर लाख रुपये अशी मी त्यांची विक्री केली आहे.
एकंदरीत किती संत्रा बगीचा झाडं होते?
तर एकंदर लहान मोठे माझ्यापाशी चार हजार झाडं आहे, त्यापैकी आलेले झाडं सत्तावीसशे आहे.
सत्तावीसशे झाडं.
हा,
या सत्तावीसशे झाडामध्ये आपल्याला आपण एकाहत्तर लाखाचा बगीचा संत्रा झाडाचा बगीचा विकलेला आहे का?
हा, विकलेला.
काय तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार?
काय संत्र्याचं नगदी पीक असल्यामुळं संत्राचं इकडे वळा, कपाशीमध्ये खर्च जास्त होतात, संत्र्यामध्ये जास्त उत्पादन मिळते, म्हणून संत्र्याकडे वळा तुम्ही.
पण आज बघता तालुक्यातील बहुतांश शेतकरी हे संत्र्याकडे पाठ फिरवीत आहे आणि संत्रा काढून आहे बाकीची पिकं घेत आहे.
हा,
काय तुम्ही शेतकऱ्यांना संदेश देणार?
काहीच नाही, संत्र्याचं नियोजन केलं तर संत्रा पीक हे चांगलं पीक आहे, नगदी पीक आहे. संत्रा इथलं कोणतंच चांगलं पीक कोणतंच नाही आहे. आणि संत्र्याची जर तुम्ही व्यवस्थापन केलं तर तुम्हाला योग्य भाव मिळतो आणि योग्य फळंही मिळ लागतात आणि चांगलं उत्पादन मिळते.
एकंदरीत तुम्ही संत्र्याची शेती किती वर्षापासून करताय?
मला कमसे कम वीस वर्ष झाले, वीस वर्ष झाले माझा संत्र्याचा व्यवसाय.
आतापर्यंत वीस वर्षामध्ये हा विक्रमी जो तुम्ही विकलेला एकाहत्तर लाखाचा पहिल्यांदा आलेला हा भाव आहे काय?
हा पहिल्यांदा भाव आहे. ह्या वीस वर्षात पहिल्यांदा मला एवढे म्हणजे भाव असल्यामुळं मला इथले रुपये आले.
आणि किती एकर शेती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे संपूर्ण शेती छत्तीस एकर आहे आणि त्यापैकी संत्रा माझा अठ्ठावीस एकरचा आहे. त्यापैकी सत्तावीसशे झाडं आलेले आहे माझे, त्या सत्तावीसशे झाडावरले संत्रा हे आहे.
एकंदरीत ह्या वीस वर्षामध्ये आपण एकाहत्तर लाखाचा तब्बल बगीचा विकलेला आहे, संत्रा झाडाचा बगीचा विकलेला आहे. आणि ह्या याच्यापूर्वी किती रुपये तुम्हाला जसं आता एकाहत्तर याच्यापूर्वी किती रुपयाचा विकलेला होता?
हा, मागच्या वर्षीला मी सत्तावन्न लाख अकराला विकला होता, त्याच्या अगोदर वर्षी एकावन्न लाखाला विकला होता. चाळीस पंचेचाळीस पासून चालू झाली आहे त्याची विक्री, तर इथपर्यंत आता एकाहत्तर लाखावर आलो आहे.
आणि आज शेतकरी जो प्रत्येक शेतकरी हा संत्रा जो पीक आहे म्हणजे संत्र्याचं जे उत्पन्न आहे त्याकडे त्यांनी पाठ फिरवलेली आहे आणि पाठ न फिरवता तुम्ही शेतकऱ्यांना याबद्दल काय मार्गदर्शन करणार?
पाठ फिरवायचं कारण म्हणजे त्याचं व्यवस्थापनच एवढं भारी आहे काय, त्याला डिंक्या रोग येतात, फळगळ होतात, त्याची फवारणी, त्याचं जर व्यवस्थापन जर चांगलं केलं आणि तर संत्रा पुरतात, नाही तर नाही पुरत, म्हणून लोक पाठ फिरवतात त्याची.
आणि तुम्ही व्यावसायिक म्हणजे तुमचा शेतीचा हा व्यवसाय पूरक का दुसरा व्यवसाय?
माझा पूर्णपणे आणि शेतीशिवाय दुसरा दुसरा कोणताच व्यवसाय नाही.
एकंदरीत तुम्ही या शेती व्यवसायाला दिवसातून किती तास देता?
पूर्ण तरी आठ तास घेतो आम्ही, सात ते आठ तास शेतात देतो आम्ही.
शेतामध्ये मुबलक पाणी, बोर वगैरे केलेला आहे?
बोर विहीर आहे, बोर आहे आणि ठिबक सिंचनचं पाणी आहे. हो.
आणि आपलं राहणं कुठं आहे?
आमला विश्वेश्वर, तालुका चांदूर रेल्वे.
आणि आपलं नाव?
अरविंद गुलाबराव बकाले, आमला विश्वेश्वर.
आणि किती वर्षापासून आपण शेती करताय?
आम्ही कमसे कम वीस ते पंचवीस वर्ष झाले शेती करतो.
आज जो तुम्हाला मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसने या ठिकाणी पुरस्कार प्राप्त केला आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
एकदम त्यांचे मैत्री ॲग्रोचे आभार मानतो आणि मला गरीब माणसाला जर त्यांनी इथं पुरस्काराला बोलावलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि आभार.
तुम्हाला वाटते का तुम्ही गरीब राहिले पण तुम्ही एकाहत्तर लाखाचा बगीचा विकला, काय सांगाल?
अरे पण मी खेड्यातला माणूस जर मला जर चांदूर रेल्वेला शहरात जर बोलावलं आणि माझा जर सत्कार केला तर मी त्या हिशोबाने गरीबच म्हटलं जाईल.
विचार करता माहित आहे का आपल्याला, तुम्ही गरीब नाही आहे. विचार करता का तालुक्यातलं प्रथम एकाहत्तर लाखाचा बगीचा या कार्यकाळात गेला, हे सुद्धा एक महत्वाची बाब. काय सांगाल?
नाही, मला तर तो आनंदच आहे, पण आम्ही तीन भाऊ आहे. माझे बंधू मोठे आहे आणि तिन्ही भाऊ आम्ही शेती करतो. त्या तीन भावापैकी आम्ही एकाहत्तर लाख रुपयाचा बगीचा विकला.